नगर परिषदेची निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली असल्याने संपूर्ण शहरात राजकीय वातावरण तापू लागले आहे. अनेक उमेदवारांनी नागरिकांच्या भेटीगाठी घेत आपल्या प्रचाराला वेग दिला आहे. विविध ठिकाणी चर्चा, सभा, पोस्टरबाजी आणि जनसंपर्क मोहिमांना सुरुवात झाली असून गावातील विकास कामे आणि नागरिकांच्या मूलभूत गरजांबाबत प्रश्न मांडले जात आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 5 मधून उमेश गायकवाड यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची घोषणा केली आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या जाणून घेणारे, त्यासाठी सातत्याने पाठपुरावा करणारे आणि सामाजिक कार्यात नेहमी पुढाकार घेणारे म्हणून उमेश गायकवाड यांची ओळख आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये त्यांचा मोठा जनआधार असल्याचे दिसून येत आहे. गावातील पाणी पुरवठा, रस्त्याची दुरावस्था, स्वच्छता आणि युवकांसाठी रोजगार निर्मिती यासारख्या मुद्द्यांवर गायकवाड यांनी अनेकदा आवाज उठवला आहे. त्यामुळेच त्यांच्या उमेदवारीकडे नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसत आहे. मात्र ते कोणत्या राजकीय पक्षाकडून निवडणूक लढणार की अपक्ष म्हणून जनतेसमोर जाणार, याकडे सध्या सर्वांचे लक्ष लागले आहे. पुढील काही दिवसात त्यांच्या अधिकृत भूमिकेची घोषणा होण्याची शक्यता आहे. प्रभाग क्रमांक 5 मध्ये राजकीय चुरस रंगण्याची चिन्हे आधीपासूनच दिसत असून उमेश गायकवाड यांच्या प्रवेशामुळे निवडणूक आणखीच रंगतदार होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. News17साठी अजय जाधव, राहाता.